भेंडीची भाजी ऐकल्यावर डोळ्यासमोर साधा स्वयंपाक येतो, पण आज भेंडीचं रूपच बदलून टाकलंय. कोल्हापूरच्या खरड्याला दिलंय भेंडीची धमाल ट्विस्ट, झणझणीत, कुरकुरीत आणि जबरदस्त. एकदा चव घेतली की लक्षात राहणार फक्त हीच रेसिपी. शेवटी एक खास टीप आहे जी खरड्याला बनवते परफेक्ट. चला तर मग करूया सुरुवात. सगळ्यात पहिला एक मूठभर शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. शेंगदाणे छान आणि खरपूस भाजून घ्यायचे. 10 ते 12 मिरच्या घेतलेल्या आहेत आणि त्याचे तुकडे केले आहेत आणि तेलामध्ये मी फ्राय करून घेणार आहे. मिरचीला चांगले पांढरे डाग पडेपर्यंत आपल्याला मस्त असं तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. मिरची मात्र तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये घालू शकता. ही मिरची काही खूप तिखट नाही, मीडियममध्ये आहे. तुमच्या तिखटाप्रमाणे मिरची कमी जास्त करू शकता. तेलामध्येच मी लसणाच्या 15 ते 20 पाकळ्या टाकल्या, त्याही मी छान असे परतून घेणार आहे. मिरची आणि लसूण एक मिनिटभर परतून झाल्यानंतर हे मी बाजूला प्लेटमध्ये काढून घेणार आहे. कोल्हापूरचा सुप्रसिद्ध खरडा तुम्हाला तर माहितीच आहे, महाराष्ट्रात घरोघरी आवडीने खाणारा हा खरडा मस्त असा भेंडीचं रूप घेणार आहे. म्हणजे आपण बनवतोय भेंडीचा खरडा म्हणजेच भेंडीचा ठेचा. ही ना माझ्या आजीची रेसिपी आहे, आज मी तुम्हाला शेअर करत आहे. मिरची आणि लसूण तेलामध्ये छान असं फ्राय करून घेतल्यानंतर ते मी बाजूला प्लेटमध्ये काढून घेतले आणि त्याच कढईमध्ये त्याच तेलामध्ये इथे मी अर्धा किलो भेंडी स्वच्छ धुवून पुसून बारीक अशी कट करून घेतलेले आहेत, ते त्यामध्ये टाकली. आता 1 ते 2 मिनिटं भेंडी आपल्याला छान अशी फ्राय करून घ्यायची आहे. भेंडीला असे पांढरे डाग पडेपर्यंत आपल्याला ह्यामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. पूर्णपणे भेंडीचा चिकटपणा घालवायचा आहे. त्यासाठी मी एक पळी अजून तेल घातले यामध्ये आणि छान अशी 1 मिनिटभर परतून घेणार आहे. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे ही माझ्या आजीची रेसिपी आहे. तर मंडळी, माझी आजी काय करायची माहिती आहे का, बिडाच्या तव्यावर भाकरी चुलीवर झाल्या की अशा
पद्धतीने वेगवेगळ्या भाज्यांचा खरडा करायची. त्याच पद्धतीने गवारीचा, वांग्याचाही खूप छान होतो.
गरमागरम ज्वारीची भाकरी आहे आणि हा खरडा एक नंबर कॉम्बिनेशन आहे.
आणि कोल्हापूर म्हटलं की भाकरीसोबत तळलेली मिरची किंवा खरडा आलाच. भेंडी आपली छान फ्राय झाल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून गार करायला ठेवली. नंतर मिक्सर जारमध्ये थंड झालेले शेंगदाणे आणि मिरची आणि लसूण टाकून हे फिरवून घ्यायचं आहे आपल्याला. ह्याला जास्त बारीक नाही करायचं आहे, जाडसरच ठेवायचं आहे. तुम्ही वरवंटा पाटावरही करू शकता किंवा खलबत्त्यामध्येही करू शकता. बघू शकता अशा पद्धतीने जाडसरच मी शेंगदाण्याचा कूट आणि मिरची लसूण फिरवून घेतलं मिक्सरच्या जारमध्ये. त्यानंतर सगळी फ्राय केलेली भेंडी यामध्ये टाकलेली आहे. भेंडी मात्र आपल्याला थंड करूनच घ्यायची आहे, नाहीतर ती पूर्णपणे चिकट होऊ शकते. जास्त गरम असल्यामुळे ओलावा पूर्णपणे निर्माण होतो आणि आधीच भेंडी चिकट असते, गरम असल्यामुळे जास्त चिकट होईल. ही टीप नक्की फॉलो करा, तुमचा हा भेंडीचा खरडा अप्रतिम होईल, अजिबात चिकट वगैरे होणार नाही.
त्याचबरोबर चवीनुसार मीठ आणि जिरंही घालायचं आहे.
ही भेंडी पण मिक्सर जारमध्ये आपल्याला फिरवून घ्यायची आहे. जर जास्त गाळ नाही करायचा आहे, ओबडधोबडच आपल्याला म्हणजे जाडसरच भेंडी आपल्याला फिरवून घ्यायची आहे. आणि भेंडी छान तेलामध्ये परतून घेतली की अजिबात चिकट होत नाही. तर त्याच कढईमध्ये मी थोडंसं तेल घातलेलं आहे. मिक्सर जारमध्ये परतून घेतलेला भेंडीचा ठेचा म्हणजेच खरडा यामध्ये घातला आणि 1 ते 2 मिनिटं चिकटपणा जाईपर्यंत आपल्याला ह्या तेलामध्ये याला परतून घ्यायचं आहे.
तुम्हाला जर आवडत असेल तर इथे लिंबूही तुम्ही पिळू शकता, पूर्णपणे ऑप्शनल आहे. जर तुम्हाला लिंबूची चव आवडत असेल तर लिंबू पिळा, म्हणजे थोडासा चिकटपणा असेल तोही कमी होईल, पण आवडत नसेल तर काहीही गरज नाही. एक मिनिट छान असं तेलामध्ये परतून घेतलं की पूर्णपणे चिकटपणा कमी होतो. शेवटी बारीक चिरलेली हिरवीगार भरपूर कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीरनी ह्या खरड्याला खूप छान चव आणि सुगंध येतो. बघू शकता अजिबात चिकट दिसत नाही, मस्त कुरकुरीत खुसखुशीत जबरदस्त भेंडीचा खरडा आपला तयार आहे. आणि महत्त्वाची टीप म्हणजे भेंडी आपण स्वच्छ धुवून पुसून कोरडी करून मग तेलात छान परतून घ्यायची, म्हणजे कशी खरड्यामध्ये भेंडी अजिबात चिकट होत नाही, चवही जबरदस्त लागते. आणि भेंडी जर ओलसर राहिली की पूर्णपणे खरड्याचा खमंगपणा निघून जातो. शेंगदाणेही छान कुरकुरीत होईपर्यंत आपण भाजून घ्यायचे, म्हणजे खरड्यामध्ये शेंगदाणेही मस्त कुरकुरीत खुसखुशीत लागतात. तर मंडळी ही रेसिपी सर्वांना शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.